नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा विषयावरती बोलणार आहोत जो केवळ भारतीय अजिबात नाही तर जागतिक संस्कृतीचा एक भाग बनला आहे आणि तो विषय म्हणजे बॉलिवूड. आता ही केवळ चित्रपटांची गोष्ट अजिबात नाही, तर ती आहे त्यांच्या स्वप्नांची, संघर्षाची आणि बदलत्या भारताची कथा. तर चला पाहूया बॉलिवूडचा प्रवास, त्याची सुरुवात, त्याचं सोनेरी युग आणि हिरोच्या प्रतिमेतील जबरदस्त बदल. आता ही संपूर्ण कथा सुरू होते एकोणीसशे तेरा साली, जेव्हा दादासाहेब फाळके यांनी राजा हरिश्चंद्र हा पहिला भारतीय चित्रपट तयार केला. आता त्या क्षणी भारतामध्ये नवीन कला जन्माला आली. तर तो काळ होता मूक चित्रपटांचा. आवाज अजिबात नव्हता, पण भावना मात्र होत्या. अभिनयाने सगळं सांगितलं जायचं. एकोणीसशे एकतीस मध्ये आलम आरा हा पहिल्या बोलत्या चित्रपटाने मात्र शांत पडद्याला आवाज दिला आणि भारतीय सिनेमाचं हृदय धडधडायला लागलं. त्यानंतर गाणी, संवाद आणि संगीत यांनी भारतीय चित्रपटाला आत्मा दिला. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे साठ हे दशक म्हणजे बॉलिवूडचं सोनेरी युग. या काळामध्ये पडद्यावरती उदयास आले तीन दिग्गज, राज कपूर, दिलीप कुमार आणि देवानंद. राज कपूर होते सामान्य माणसांचे प्रतिनिधी. त्यांच्या चित्रपटांमधून भारतीय माणसाचं स्वप्न दिसायचं. दिलीप कुमार म्हणजे अभिनयाला भावनिक खुली दिली. त्यांच्या संवादामध्ये वेदना होती, पण ती प्रामाणिक होती. त्यानंतर देव आनंद, त्यांनी पडद्यावरती आत्मविश्वास, स्टाईल आणि तरुणाईचं नवीन रूप आणलं. आता या काळामध्ये चित्रपट फक्त कथा अजिबात नव्हते, तर समाजाचं प्रतिबिंब होते. आवारा, मधुमती, गाईड यासारख्या चित्रपटांनी भारतीय सिनेमाला जागतिक पातळीवरती नेलं. त्यानंतर आलं सत्तरचं दशक. भारतामध्ये बदल सुरू झाले. शहरांमध्ये भ्रष्टाचार वाढत होता, जनतेमध्ये असंतोष होता आणि त्याचा आवाज पडद्यावरती उमटला. त्या आवाजाला चेहरा मिळाला अमिताभ बच्चन यांचा. त्यांनी angry young man म्हणून नायकाच्या प्रतिमेला धक्का दिला आणि तो आता फक्त प्रेमकथा सांगणारा अजिबात नव्हता, तर तो अन्यायाविरुद्ध लढणारा योद्धा झाला होता. त्यानंतर सत्तर ते नव्वदचं दशक आलं, तेव्हा भारतामध्ये उपभोक्तावाद वाढत होता आणि त्याचबरोबर पडद्यावरती परत आला तो म्हणजे रोमांस. हिरो पुन्हा प्रेमात पडला आणि यावेळी तो थोडा ग्लॅमरस होता, थोडा आधुनिक होता. शाहरुख खानने प्रेमकथांना नवा आत्मा दिला. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे आणि कुछ कुछ होता है या चित्रपटांनी संपूर्ण पिढीला प्रेमाचा एक नवीनच अर्थ शिकवला. सलमान खानने ऍक्शन आणि एंटरटेनमेंटचा नवीन ट्रेंड चालू केला, तर आमिर खानने प्रत्येक भूमिकेमध्ये प्रयोग करून सिद्ध केलं की स्टार असणं म्हणजे एक वेगळं विचार करणं. त्यानंतर आलं एकविसावं शतक. नवीन पिढी, नवीन दृष्टिकोन आणि नवीन कथा. आता हिरो फक्त परफेक्ट अजिबात नसतो, तर तो वास्तवातला माणूस असतो. रणबीर कपूरच्या संवेदनशील भूमिका, रणवीर सिंगची ऊर्जा, विकी कौशलचं शौर्य आणि राजकुमार रावचा सादगीने भरलेला अभिनय आणि aayushman खुरानाचं सामाजिक संदेश देणारं सिनेमा विश्व, या सगळ्यांनी बॉलिवूडला एका नव्या दिशेने नेलं. गली बॉय, उरी, आर्टिकल फिफ्टीन किंवा अंधाधुंद यासारखे चित्रपट दाखवतात की आजचा नायक केवळ हिरो अजिबात नाही, तर तो समाजामधील वास्तवाचं प्रतिबिंब आहे. बॉलिवूडचा प्रवास म्हणजे भारताचा प्रवास, एका राष्ट्राच्या भावनांचा, संस्कृतीचा आणि बदलांचा. आणि म्हणूनच बॉलिवूड फक्त सिनेमाचं नाव अजिबात नाही, तर ती आपली ओळख आहे. आणि ही होती कहाणी बॉलिवूडच्या इतिहासाची आणि हिरोच्या बदलत्या चेहऱ्याची. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की बॉलिवूडचं भविष्य कोणत्या दिशेने जातंय आणि ओ टी टी युगामध्ये हिरो पुन्हा कशा पद्धतीने नव्या रूपामध्ये आपल्या समोर येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला कोणत्या काळातील हिरो सर्वात जास्त आवडतात? जुन्या काळातील राज कपूर, दिलीप कुमार आणि देव आनंद की आजचे रणवीर सिंग, aayushman Khurana आणि विकी कौशल? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.